जय महाराष्ट्र. पंतप्रधान पिक विमा योजनेच्या अनुषंगाने निकष बदलवून शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळण्याचं जे पाप GR काढून होतंय त्या विरोधामध्ये आवाज उठवण्यासाठी मी आवाहन करण्यासाठी हा व्हिडिओ आपल्यासाठी सादर करतोय. खरं तर आमदार खासदार म्हणजे काय, तर कायदेमंडळाचे सदस्य या नात्यानं कायदे, त्यामध्ये योजना, त्यामध्ये योग्य ते निकष देऊन पूर्णपणे आपल्याला संरक्षण कसं देता येईल, सगळ्यांना त्यामध्ये योग्य पद्धतीने न्याय कसा देता येईल, यासाठी खरं तर आमदार आणि खासदार कायदेमंडळाचे सदस्य या नात्याने प्रथम कर्तव्य नात्याने त्या ठिकाणी निवडून दिलेले असतात. पण दुर्दैवाने निवडून दिलेले आमदार खासदार निकष कायदा या पलीकडे जाऊन आपण बघतोय रेती, मुरुम, वाळू, दगड, डंपर, RMC, crusher, ठेकेदारी यामध्ये गुंतून त्या ठिकाणी गलेलठ्ठ होण्यासाठीच आपलं पद मिळालं की काय अशा पद्धतीने समाजामध्ये वावरताना दिसत आहे. याचं प्रचंड मोठं दुःख त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. कारण की लक्षात घ्या, पीक विमा, पंतप्रधान पीक विमा योजना याचे निकष जे अगोदर होते त्यासाठी कायदेमंडळाचा सदस्य नात्याने खासदार असताना मला आठवतं आम्ही केळीचे निकष बदलवले, आंदोलन केला, संघर्ष केला, प्रसंगी सरकारला ते बदलवण्यास भाग पाडलं आणि त्याला ते कवच मिळालं, जेणेकरून शेतकऱ्याला आता त्याचं संरक्षण मिळतंय. त्याचबरोबर मला आठवतं पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम, Prime Minister Employment Generation Programme, की ज्यामध्ये डेअरी फार्मिंग म्हणजे गाय म्हैस दुधाचं, त्यामध्ये डेअरी फार्मिंग इन्क्लूड नव्हतं, ते आपण त्या ठिकाणी विनंती केली, पाठपुरावा केला आणि निकषात बदल केला, त्याचा फायदा आज शेतकऱ्यांना होतोय. मला आठवतं केळीचा मनरेगात समावेशासाठीचा आवाज उठवला, त्यासाठी संघर्ष केला, अत्यंत अभ्यास करून त्याच्या बाबी निकष पाठपुरावा केला, आज केळीला संरक्षण त्या ठिकाणी मिळतंय. पण दुर्दैवाने आता मात्र लोकप्रतिनिधी कुठल्याही पद्धतीने आवाज उठवताना दिसत नाही, त्या पद्धतीने निकष कायदेमंडळात योग्य ती भूमिका मांडताना दिसत नाही. आणि नुकसान लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, प्रधानमंत्री पीक विम्याच्या योजनामध्ये जर 21 दिवस पावसाचा खंड पडला तर 25% अग्रिम रक्कम नुकसान भरपाईची देण्याची तरतूद होती, ती रद्द करून टाकली. म्हणजे आता दुर्दैवाने पाऊस पडला नाही, खंड पडला, मग जायचं कुणाकडे, म्हणजे याच्याकडे खेट्या मारा, पंचनामे करा आणि यांनी परत खेळवायचं. तो निकष रद्द केला. दुसरा निकष, दुर्दैवाने अतिवृष्टी झाली, गारपीट झालं, पिकांमध्ये पाणी आलं, पंचनामे करून नुकसान भरपाईची तरतूद होती, तो पण निकष आता रद्द केली, तो पण ट्रिगर रद्द केला. आणि तिसरं की पीक कापणीनंतर काढलेलं पीक दुर्दैवाने पावसाने, नैसर्गिक आपत्तीने नुकसान जर झालं तर त्याची देखील तरतूद त्या ठिकाणी होती आणि त्याच्यातून त्या पिकांना संरक्षण देण्यासाठीचं नुकसान भरपाईचं निकष त्या ठिकाणी होता. आता मात्र पीक विमा नक्की कंपनीसाठी आहे का यांचा खिसा भरून शेतकऱ्यांच्या नावाचा मलिदा लाटण्यासाठी आहे, अरे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं राजकारण करताना आपण जनाची नाही तर मनाची कुठेतरी आपण बाळगली पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे, जर कोणी शेतकऱ्यांच्या मिरच्या देठाला हात लावला तर बोट कलम करून टाकू. आणि इथे छत्रपतींच्या नावाने राजकारण करत आपण शेतकऱ्यांना लुटल्या जात असेल, त्यांचं आहे ते संरक्षण काढलं जात असेल आणि तुम्ही आवाज उठवत नसाल तर ही खंत मनामध्ये आहे. आणि म्हणून मी आवाहन करतो शेतकरी बांधवांना की आपण आमदार, खासदार यांना जाब विचारला पाहिजे, यांना त्या ठिकाणी आपण रस्त्यावर अडवलं पाहिजे आणि विचारलं पाहिजे की यावर काय भूमिका तुम्ही घेताय. निकष त्या ठिकाणी पूर्ववत केले नाही तर नक्कीच लोकांना, शेतकऱ्यांना घेऊन महाविकास आघाडी आणि विशेषतः उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या संदर्भामध्ये आंदोलन करेल.